लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जे तीन हजार रुपये आहेत ते आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करायची प्रक्रिया शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. आजपासूनच हे जे पैसे आहेत सकाळी दहा वाजून तीस मिनिटापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा सुरू करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाने सुरू केलेली आहे. हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पैसे त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. आपण जर पाहिले तर विदर्भ आणि मराठवाडा या विभागातील जे जिल्हे आहेत या ठिकाणी जे पैसे आहेत हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. परंतु हे जे तीन हजार रुपये जी रक्कम आहे ती आपल्याला दोन महिन्याची जी रक्कम आहे फेब्रुवारी आणि मार्च ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. हे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही रक्कम जी आहे ती जमा होणार आहेत. परंतु ही जी रक्कम आहे ही ठराविक महिलांच्याच खात्यावरती जमा होणार आहे. याच्यामध्ये काही महिला ज्या आहेत त्या वंचित राहणार आहेत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणत्या महिला याच्यामध्ये वंचित राहणार आहेत यासाठी देखील आपल्याला या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर कोणत्या महिला याच्यामध्ये पात्र असणार आहेत याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आपण पाहू शकता सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि या संदर्भात हे जे पैसे आहेत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून हे पैसे बँकेंना वर्ग करण्यात आलेले आहेत आणि आता हे जे पैसे आहेत ते महिलांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्याला जर एस एम एस आलेला नसेल तर मी विनंती करेल की जरी एस एम एस आलेला नसेल तरी आपल्याला आपलं जे खातं आहे ते चेक करायचं आहे, कारण की जरी एस एम एस आलेला नसला तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा होत आहेत. आपण डायरेक्ट जर बॅलन्स चेक केला तर आपल्याला आपल्या खात्यावरती तीन हजार रुपये जी रक्कम आहे ती जमा झालेली पाहायला मिळेल. तर मी विनंती करेल की आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे खातं आहे ते आपल्याला चेक करायचं आहे, आपल्या खात्यावरती पैसे जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत.
आता हे जे
तीन हजार रुपये आहेत, ह्या तीन हजार रुपयामध्ये काही महिला पात्र होणार आहेत आणि काही महिला याच्यामध्ये अपात्र असणार आहेत. तर याच्यामध्ये ज्या महिला पात्र असणार आहेत त्याची यादी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की कोणत्या महिला याच्यामध्ये पात्र असणार आहेत आणि कोणत्या महिला ज्या आहेत त्या रद्द होणार आहेत. आपण जर पाहिलं तर ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे त्या वाहन असणाऱ्या कुटुंबाला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत लाभ जो आहे तो मिळणार नाही. म्हणजे जर आपल्या कुटुंबामध्ये चारचाकी गाडी असेल तर आपल्याला आता हे ही जी रक्कम आहे तीन हजार ही आपल्याला मिळणार नाही, आपल्याला याच्यापासून वंचित राहावं लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्या कुटुंबामध्ये जर इन्कम टॅक्स रिटर्न धारक जर कोणी असेल, करदाता जर असेल, आयकर जर कोणी भरत असेल तर त्या कुटुंबाला देखील यामध्ये आता लाभ मिळणार नाही. त्यांना तीन हजार रुपयाची जी रक्कम आहे ती याच्यामध्ये मिळणार नाही. त्यामुळे हा देखील अतिशय महत्त्वाचा विषय असणार आहे. तर या व्यतिरिक्त जर आपण जर पाहिलं तर लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पी एम किसान योजनेचे जे पैसे ज्या महिलांना मिळतात त्यांना देखील या योजनेमध्ये सहभागी होता येणार नाही किंवा त्यांना हे जे तीन हजार रुपये रक्कम आहे ती त्यांना मिळणार नाही. तर ही देखील महत्त्वाचा विषय असणार आहे. लाडक्या बहिणींनी या गोष्टी देखील लक्षात घेणं अतिशय आवश्यक आहे, त्यांना या योजनेमध्ये पात्र होता येणार नाही. तर अतिशय महत्त्वाचा विषय आहे, लाडक्या बहिणींचे जे उर्वरित ज्या लाडक्या बहिणी आहेत, म्हणजे ज्यांना ज्यांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर नाही, इन्कम टॅक्स रिटर्न भरत नाहीत, तर अशा कुटुंबातील महिलांना लाडक्या बहिणी योजनेचे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. या व्यतिरिक्त पी एम किसान योजनेचा जर हप्ता आपल्याला येत असेल तर याच्यामध्ये आपण पात्र होऊ शकत नाही. तर पी एम किसान योजने योजनेमध्ये जर पैसे मिळत असतील तर आपल्याला पी एम लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते आपल्याला मिळणार नाही. तर हा देखील आपल्याला विषय अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर आपण पाहू शकता ह्या ज्या महिला आहेत उर्वरित सर्व महिला, या सर्व महिलांना लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत तीन हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो आज आणि पुढील तीन दिवस म्हणजेच आठ तारखेपर्यंत संपूर्ण महिलांच्या खात्यावरती ही जी रक्कम आहे ती जमा करण्यात करण्यात येणार आहे. तर हे जे पैसे आहेत ते बँकेंना वितरित केलेले आहेत, फक्त आता बँकेच्या माध्यमातून हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं बँकेचं जे खातं आहे ते आपल्याला एकदा चेक करायचं आहे, आपल्या खात्यावरती जी रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे.